तर जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आज नागपूरच्या इंदोरा चौक येथे जो दहा नंबर पुली आहे तिथे अं, बाबासाहेब आंबेडकरांचे काही अनुयायी तिथे आलेले आहे, तिथे अभिवादन करत आहे. ते अभिवादन नेमकं का आणि कशासाठी आहे आणि आजच्या दिवसाचं काय महत्व आहे ते आपण जाणून घेऊ मित्रांनो. तर तुम्ही कुठेही नका जाऊ, माझ्यासोबत राहा. आपण आता लगेचच त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ मित्रांनो. सर, आज जो आपण तुम्ही नारेबाजी दिला त्याच्या मागचं कारण काय आहे?
दरवर्षी चार ऑगस्टला मराठवाडा विद्यापीठाला विश्वभूषण महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मिळावं यासाठी जे राज्यव्यापी देशव्यापी आंदोलन झालं, त्या आंदोलनामध्ये नागपूरचा मोर्चा निघाला होता. दीक्षाभूमीवरून माझ्या नेतृत्वात एक मोर्चा निघाला भीमसैनिकांचा, पी डब्ल्यू एस कॉलेजमधून एक विद्यार्थ्यांचा मोर्चा निघाला होता आणि दोन्ही मोर्चे झिरो पॉईंटवर गोळा झाल्यानंतर, ज्याला आम्ही आता संविधान चौक म्हणतो, तिथून कलेक्टरला निवेदन दिल्यानंतर परत जात असताना आमच्या भीमसैनिकावर बेछूट अशा प्रकारचा लाठीला गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये आमचे जवळपास अकरा भीमसैनिक शहीद झाले. हे आंदोलन चाललं, संपूर्ण महाराष्ट्र पेटला. याची आंदोलनाची झळ दिल्लीपर्यंत पोहोचली. अनेक राज्यांमध्ये दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून सोळा वर्षापर्यंत आंदोलन झाले. या आंदोलनामध्ये, कारण हा काही भौतिक लाभाचा काही हा आंदोलन नव्हतं, कोणाला जमीन पाहिजे नव्हती, घर पाहिजे नव्हतं, काहीच पाहिजे नव्हतं. फक्त एकच गोष्ट होती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे या देशाचा सन्मान, या देशाचा अभिमान, राष्ट्राचा गौरव. त्यांच्या नावाला विरोध करण्यात आला काही जातीवादी शक्तींनी आणि काही काळपर्यंत सरकारने देखील त्यांना साथ दिली. त्यामुळे ते आंदोलन जे इथे झालं, तिथे चार ऑक्टोबरला जो मोर्चा निघाला त्यामध्ये आमचे जे भीमसैनिक शहीद झाले त्या भीमसैनिकांच्या स्मरणार्थ त्यांचा शहीदत्वाचा गौरव व्हावा यासाठी आधी दलित मुक्ती सेना, आता पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने दरवर्षी या ठिकाणी आम्ही रॅलीने येतो, भीमसैनिकांची आठवण काढतो, त्यांच्या नावाने घोषणा देतो आणि त्यांची प्रेरणा म्हणजे त्यागाशिवाय, बलिदानाशिवाय, कुर्बानीशिवाय कोणाला काही मिळत नसतं. हे जिवंत उदाहरण परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. तो त्यागाचा, बलिदानाचा वारसा, बाबासाहेबांचा वारसा घेऊन आम्ही भीमसैनिक सोळा वर्षापर्यंत आंदोलन करत होतो. त्या सोळा वर्षामध्ये चार ऑगस्टला ते इथे झालं गोळीबार झालाच, पण महाराष्ट्रात ठिकठिकाणी अशा प्रकारचे आंदोलन झाले, गोळीबार झाला आणि जवळपास आमचे दीडशे दोनशे भीमसैनिक शहीद झाले. त्यांच्या स्मरणार्थ दरवर्षी चार तारखेला, चार ऑगस्टला इथे या दहा नंबर पुलावर शहीद झाले आमचे भीमसैनिक, या दहा नंबर पुलावर त्यांच्या स्मरणार्थ हा या ठिकाणी शहीद भीमसैनिकांचं एक अत्यंत सुंदर अशा प्रकारचं स्मारक निर्माण केलं. मला वाटतं महाराष्ट्रातलं पहिलं स्मारक आहे नामांतर आंदोलनात शहीद झालेल्या भीमसैनिकांचं महाराष्ट्रातील पहिलं अप्रतिम अशा प्रकारचं हे शिल्प आहे, स्मारक आहे. दरवर्षी चार तारखेला येतो. लोक आपापल्या सवडीने येतात, सकाळपासून रिंगातले लोक येतात, दिवसभर चालत असते. पण आमच्या दरवर्षी आमची जी प्रथा, ही प्रथा आम्हीच पाडली. दरवर्षी दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून चार ऑगस्टला शहीद भीमसैनिक दिन साजरा करण्याची परंपरा दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून आणि पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून सुरू केली. तिथे आमचे पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भाई जयदीपजी कवाडे आहेत, आमच्या लॉंग मार्च आंदोलनातील नेते आमचे सहकारी किमो नारवरे गुरुजी आहेत, कैलासजी बोंबले शहर अध्यक्ष आहेत, विजय पाटील आमचे विदर्भाचे अध्यक्ष आहेत, सर्व नेते मंडळी या ठिकाणी आहेत. आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भाई नरेंद्रजी डोंगरे या ठिकाणी आहेत, संजय खांडेकर या ठिकाणी आहेत, आमचे युवक जिल्हाध्यक्ष पीपल्स रिपब्लिकन पक्ष पलाश ठवरे आहेत, आमच्या दोन्ही नाते अस्मिता आणि निर्जा दोघी या ठिकाणी, म्हणजे आमची पिढ्यानं पिढ्या हे आंदोलनामध्ये आम्ही आहोत.
युवक जिल्हाध्यक्ष नाती अभिवादन करा. करा.
आमची सुनबाई आहे प्रतिमा, हे सर्व आमच्या सर्व महिला आघाडी या ठिकाणी आहे,
सुद्धा फुटांगले आहेत.
सुचिताताई आहेत, शेंडेताई आहेत,
प्रतिभा अजय चव्हाण.
प्रतिभाताई आहेत, अजय, अशी सर्वच नेते मंडळी या ठिकाणी आहे. पण ही परंपरा मी जी सुरू ठेवलेली आहे ती समाजातील लोकांना कळलं पाहिजे की ज्याच्यासाठी समाजासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्याच्या बलिदानाची जर कदर केली नाही तर भविष्यामध्ये कोणीही त्याग आणि बलिदान करण्याची तयारी ठेवणार नाही. कमीत कमी बलिदानाच्या रूपानं, श्रद्धांजलीच्या रूपानं समाजाने त्यांची आठवण ठेवावी, जेणेकरून भविष्य काळामध्ये त्यांनी प्रेरणा मिळेल की काही मिळवण्यासाठी, काही धनदौलत नाही, काही पद मिळवण्यासाठी नाही, तर सन्मान, स्वाभिमान आणि देशाचा गौरव असलेले परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याचा अपमान थांबला पाहिजे. ही जी स्वाभिमानाची लढाई होती ही स्वाभिमानाची म्हणजे जगात एकमात्र उदाहरण असं आहे. अनेक मोर्चे निघतात, आंदोलन निघतात काहीतरी मिळवण्यासाठी. आम्ही काय मागितलं? आम्ही शेती नाही मागितलं, घरदार नाही मागितलं.